मंगळवेढा शहरातील सांगोला नाका ते बोराळे नाका रस्ता करून एक महिनासुद्धा झाला नसताना सदरील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा हा रस्ता एका महिन्यापूर्वी पूर्ण करण्यात आला, परंतु या रस्त्यामध्ये अद्याप बऱ्याच सुधारणा बाकी आहेत. या तात्काळ पूर्ण कराव्या व एका दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवावे याकरता नगर परिषद अभियंता समोर हलगीनाद करत आंदोलन करण्यात आले. सदरील रस्त्याला आमदार समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून दोन पॉईंट पंचवीस कोटी रुपये निधी देण्यात आला होता. सदरील निधीचा योग्य तो विनिमय झालेला नसून नाव खराब करण्याचे काम ठेकेदाराकडून झालेले आहे. कोट्यावधी रुपये निधी आणायचा व तो ठेकेदाराकडून योग्य काम न करता वापरायचा असा प्रकार मंगळवेढा नगरपरिषदमध्ये दिसून येत आहे. यामध्ये मंगळवेढा नगरपरिषद प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा भाजपने दिलाय. यावेळी भाजप शहराध्यक्ष नागेश बापू डोंगरे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव, शहराध्यक्ष सुशांत हजारे, तालुका सरचिटणीस कपिल हजारे, शहर सरचिटणीस अजित लेंडवे, मनसेचे दत्तात्रय हजारे, कृष्णा ओमने आदी उपस्थित होते.
नमस्कार. सांगोला नाका ते बोराळे नाका हा रस्ता आहे. एक महिना सुद्धा हा रस्ता करून झालेला नसताना या ठिकाणी डबरं पडायला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रलंबित असा हा रस्ता आहे. इथल्या नागरिकांना बऱ्याच त्रासाला सामोरं जावं लागले होतं आणि त्यानंतर हा रस्ता झाला होता. आमदार महोदयांच्या प्रयत्नातून दोन कोटी पंचवीस लाख रुपये या रस्त्यासाठी निधी देण्यात आला होता. तो निधी या ठिकाणी ठेकेदारांनी व्यवस्थित वापरलेला नसून या ठिकाणी नाव खराब करण्याचं काम ठेकेदारांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. एखादं चांगलं काम होत असताना मुद्दामन नाव खराब करायचं काम ठेकेदार करत आहेत का काय असा सवाल या ठिकाणी पडत आहे. आपण बघू शकता की एक महिना सुद्धा झालेला नसताना सुद्धा या ठिकाणी डबरं पडायला सुरुवात झालेला आहे. आणि नगर परिषद प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सवाल विचारतोय की नगर परिषद प्रशासन त्यावेळेस काय करत होतं ज्यावेळेस हा रस्ता सुरू होता. आता या ठिकाणी नगर परिषदेचे त्या ठिकाणी इंजिनियर येऊन गेलेले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही दाखवलेला आहे. आणि उद्याच्या उद्या एका दिवसात हे खड्डे बुजले पाहिजेत, या ठिकाणी जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आम्ही केली आहे. जर ती पूर्ण नाही झाली तर आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करू.
साईड पट्टीच बोल की.